ओके, नमस्कार, मी रोहिदास, AR news आणि DP news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण आहोत मंगळवेढ्यामध्ये. या ठिकाणी पाहू शकता एकंदरीत सर्व उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी अर्ज दाखल करण्यासाठी आज गर्दी दिसते. या ठिकाणी आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. एकंदरीत या ठिकाणी पाहू शकता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. या अनुषंगाने आज शेवटचा दिवस आहे, तर बहुसंख्य उमेदवार असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आता आपल्यासोबत सध्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, भोसे गटातून त्यांनी अर्ज दाखल केला आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधतो. काही इतर देखील आहेत पंचायत समिती गणातून भरलेले, त्यांचे रड्डे गणातून ते त्यांचे देखील संवाद साधणार आहोत. जाऊया, त्यांचे संवाद साधूया. एकंदरीत आपण पाहतोय महाराष्ट्रात काही ठिकाणी वंचितने सुद्धा आघाडी घेतलेली दिसते, तर एकंदरीत काय चित्र आहे त्यांच्या जाणून घ्या. नमस्कार दादा, काय सांगाल, अर्ज दाखल केला भोसे गटातून?
नमस्कार. भोसे जिल्हा परिषद गटातील सर्व माझ्या क्रांतिकारी बहुजन बांधवांना माझा मानाचा जय भीम, जय मल्हार, जय शिवराय. महाराष्ट्र आणि भारतामध्ये जी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, सुजाता आंबेडकर, प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि वंचित घटकांसाठी लढणाऱ्यांच्या या सर्व घटकांना न्याय देण्यासाठी ही लढाई धनवान की विरुद्ध विचार की लढाई आम्ही मंगळवेढा तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लढतोय. या ठिकाणी माझे सर्व मतदार बंधू भगिनींना, सुज्ञ शिक्षित बंधू भगिनींना विनंती आहे, ही लढाई वर्चस्वाची नसून अस्तित्वाची लढाई आहे आणि अस्तित्व निर्माण झाल्यानंतर वर्चस्व करता येतं. म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित उपेक्षित सर्व दुर्लक्षित घटकांसाठी आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. तुम्हा सर्वांकडून आमची हेच अपेक्षा आहे, ज्या प्रस्थापित काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी सर्वच पक्षाने पैशाच्या जोरावर तुम्हाला विकत घेऊ शकतो ही त्यांची जी धारणा झाली आहे ती मोडून काढण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्ही आमच्या पाठीशी राहावं आणि ही लोकशाही, ही संविधान सर्व ताकदीनिशी आपण दाखवून देऊ की वंचितांच्या न्यायासाठी लढण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत.
एकंदरीत तुमच्या गटामध्ये काय समस्या प्रमुख आहेत, काय जाणवतं तुम्हाला ते सोडवणार?
विशेषतः आजपर्यंत प्रस्थापित पक्षाने, राजकारण्याने, धूर्त लबाड धनवानाने इथल्या ह्या मंगळवेढा तालुका हा दुष्काळ पाचवीला पोचलेला आहे. कायम दुष्काळ म्हणून भाग राहिलेला पाण्याचा भाग असेल, इथल्या ऊसतोड कामगारांचा विषय ऊसतोडीला जायचा असेल, शिक्षित तरुण अनेक रोजगारासाठी बाहेरगावी जावं लागत असेल, प्रत्येकाने फक्त आमिष दिली, बोलवलं आणि ह्या भोळ्या बाबड्या लोकांचा गैरफायदा घेतला. म्हणून आता जी निवडणूक ही आहे ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची निवडणूक आम्ही या ठिकाणी लढतोय.
समस्या काय आहे तुमच्या बरोबर?
समस्या म्हणजे आज जे सांगेल तेवढं कमी आहे.
गटात
जर ह्या भागामध्ये जर बघितलं तर उद्योग व्यवसाय नाही, रस्त्याची समस्या चालू आहेत. आज जर पडोकरवाडीपासून जर तुम्ही मंगळवेढा निघाला, जर बाहेर आपण जे सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण बघतोय, परंतु भले मोठे रस्ते उखडून टाकलेले आहेत, 2-2 वर्ष झाले कामं चालू आहेत आणि ती लोकांच्या रस्त्याचा दळणवळणाचा प्रश्न आहे. पाण्याचा तर प्रश्न आजोबाची पिढी गेली, पंजोबाची गेली, वडिलांची गेली, आमची चालली, आम्ही ती पाण्याचीच वाट बघतोय. आणि त्या पद्धतीनं इथल्या लोकांसाठी रोजगार निर्मिती असेल, MIDC उद्योग व्यवसाय असतील, या सर्व बाबतीमध्ये फार उदासीनता आहे. फक्त आम्ही सर्वजण या मागण्या पूर्ण करण्यासाठी वंचितांच्या न्याय हक्कासाठी आम्ही निवडणूक लढवतोय.
आव्हान काय कराल मतदारांना?
माझं मतदारांना एवढंच आव्हान आहे, धनवानच्या विरोधात गोरगरिबांची पोरं लढतात, तुमचीच पोरं म्हणून या ठिकाणी समजून तुम्ही आमच्या पाठीशी ताकद उभी करावी. आम्ही तुमच्या न्यायासाठी 24 तास अहोरात्र लढायला तयार आहे.
या ठिकाणी
ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी यासाठी लढत आहे की संविधानाचे गेले 15 वर्ष तोडमोड चाललेले आहे, ते तोडमोड थांबावे आणि संविधानाचं रक्षण व्हावं म्हणून वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक लढत आहे.
थोडक्यात
आणि ग्रामीण भागातील जो विकास आहे आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना त्या सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं, सामान्य माणूस सत्तेत जावा, ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आम्ही पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक लढून स्थानिकच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहे. ही कार्यकर्त्यांची कार्यशाळा आहे आणि या कार्यशाळेत आम्ही प्रतिनिधित्व त्यांना देत आहोत.
काय एकंदरीत तुम्ही कुठल्या गणातून अर्ज दाखल केलाय, नाव सांगा.
मी रड्डे गणातून पंचायत समिती साधू मायप्पा गेजगे, मी रड्डे गणातून पंचायत समितीचं अर्ज दाखल केलेला आहे.
नाव सांगा. अर्ज दाखल केलेला आहे, काय भावना आहेत, काय सांगाल,
त्या भावनेसाठी सांगत असताना तुमचा वेळ न घेता मीडियासाठी नवीन चान्स असा आहे, मीडिया आज पहिल्यांदाच इतका आणि व्यवस्थितरित्या तुम्ही कॉन्व्हर्सेशन करून घेत आहात, लोकांपर्यंत मेसेज देत आहात, कारण मीडिया अगोदर या सर्व लोकांनी विकत घेतलेले आहे. मला वाटतं तुम्ही नक्कीच विकले गेलेले नाहीत आणि त्यामुळे हे बेट्स घेत आहे, एकदम पद्धतशीर घेत आहे. तुमचं पहिल्यांदा मी हार्दिक अभिनंदन करतो. हे आता जे चाललेले रेलचेल आहे जनसामान्यापर्यंत तुम्ही न्यावे ही एक अपेक्षा माझ्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अध्यक्षाच्या प्राध्यापक ढोणे सर आणि आता ज्यांनी दिलेली भेट होते आदरणीय ॲडव्होकेट मेटकर साहेब यांनी सांगितलेली सर्व सूचना या पद्धतीने आम्ही राजकारण करणार आहे आणि विशेषतः लहान गटापर्यंत, लहान समूहापर्यंत ही चळवळ नेण्याचं कार्य अध्यक्षाच्या माध्यमातून इथून आपण करत आहोत. आपण खास करून पुन्हा एकदा तुम्ही प्रश्न अनेक विचारणार आहेत, प्रश्नाचे उत्तर देणारे भरपूर जण मोठे आहेत, परंतु प्रश्न तुम्ही तिथपर्यंत नेत असणारी जे सिस्टम आहे ते तुमच्यासाठी आम्ही पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन पुन्हा एकदा करतोय.
काय सांगाल तुमच्या गटामध्ये गणामध्ये काय समस्या आहेत प्रमुख अशा नागरिकांची?
समस्या नागरिकांच्या सांगत असताना सरांनी आता सांगितलं होतं, शाळेच्या बाबतीतल्या असतील, ZP किंवा गव्हर्नमेंट सर्वंटच्या बाबतीतल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या नूतनीकरणातून नवीन पद्धतीने व्हावेत. दुसरी गोष्ट, खेड्यातून किती समस्या आहेत या सर्व आढावा जनतेला माहित आहे. मी नवीन सांगण्यापेक्षा पुन्हा नक्कीच जे जे निदर्शनात दिसते त्या समस्या आपण दुरुस्त करण्याचं कार्य वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही करतो.
मतदारांना काय सांगा?
मतदारांना एकच विनंती आहे, तुम्ही कुठल्याही भूलथापांना किंवा वेगवेगळ्या प्रचार प्रसाराला बळी न पडता योग्य आणि न्यायाधीश व्यवस्थित अशा कार्यामध्ये तुम्ही सहभागी व्हावा आणि आपला हक्क जो आहे तो बजावावा.
ओके, धन्यवाद.